प्रपंचाची वस्ती व्यर्थ काया काज. संत निवृत्तीनाथ अभंग. प्रपंचाची वस्ती व्यर्थ काया काज, आम्हा बोलता लाज येतसये. काय करू हरी कैसा हा गवसे, चंद्र सूर्य अवसे एकसूत्र. तैसे करू मन निरंतर ध्यान, उन्मनी साधन आम्हा पुरे. निवृत्ती परिपाठ हरिनाम हेची वाट, प्रपंच फुकट दिसे आम्हा.
नमस्कार. असं होतं ना कधी-कधी की आपण जे काही करतोय, जी काही धावपळ करतोय त्याचा काही अर्थच नाहीये असं वाटायला लागतं. सगळं व्यर्थ वाटतं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण तेराव्या शतकात संत निवृत्तीनाथांनाही असंच काहीसं वाटलं होतं आणि त्यांनी एका छोट्याशा कवितेतून त्यावर एक उपाय सांगितलाय. चला, आज आपण तोच उपाय जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. कवितेची सुरुवातच होते एका अशा ओळीने जी आपल्याला थेट विचार करायला लावते. प्रपंचाची वस्ती व्यर्थ काया काज. याचा सरळ सरळ अर्थ आहे की हे जे सांसारिक जीवन आहे, त्यातले व्यवहार आहेत, हे सगळं व्यर्थ आहे. पण असं टोकाचं विधान ऐकल्यावर मनात पहिला प्रश्न येतो. आणि हा प्रश्न खूप महत्वाचा आहे. म्हणजे तेराव्या शतकातले एक संत आणि ते अख्ख्या सांसारिक जीवनाला व्यर्थ कसं म्हणू शकतात? त्यांना काय जीवनाचा कंटाळा आला होता का, की व्यर्थ म्हणण्यामागे काहीतरी खूप खोल अर्थ दडलाय? चला, हेच समजून घेऊया. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ना, ते प्रपंच या एका शब्दात दडले. निवृत्तीनाथ नक्की कशाला व्यर्थ म्हणत आहेत हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी हा शब्द नीट उलगडून पाहावा लागेल. आणि इथेच सगळा उलगडा होतो. प्रपंच म्हणजे आपलं आयुष्य किंवा जीवन नाही, अजिबात नाही. तर त्या आयुष्यात आपण जे काही जाळं विणतो ना, आसक्तीचं, गुंत्यांचं, ज्या गोष्टी आपलं मन इकडे तिकडे भरकटवतात, ते जाळं म्हणजे प्रपंच. निवृत्तीनाथ जीवनाला नाकारत नाहीयेत, तर ते आपल्याला या जाळ्यात अडकण्यापासून सावध करत आहेत. त्यांची ही निराशा किती खोलवरची आहे हे पुढच्या ओळीत दिसतं. ते म्हणतात, आम्हा बोलता लाज येतसये. म्हणजे या प्रपंचाबद्दल, या गुंत्याबद्दल बोलायची सुद्धा त्यांना लाज वाटतेय. ही काही साधीसुधी तक्रार नाहीये, तर यातून सुटण्याची एक तीव्र तळमळ आहे. ठीक आहे, समस्या तर समजली, पण मग यातून बाहेर पडायचा मार्ग काय? आता ही कविता एका नव्या वळणावर येते, जिथे या गोंधळातून बाहेर पडण्याचा मार्ग शोधण्याची धडपड सुरू होते आणि एक साधक म्हणून एक महत्वाचा प्रश्न विचारला जातो. आणि हा आहे त्या साधकाचा मूळ प्रश्न, काय करू हरी कैसा हा गवसे? जेव्हा सगळं व्यर्थ वाटतंय तेव्हा मी नेमकं काय करू? मला तो हरी म्हणजे ते परमतत्व, तो खरा उद्देश कसा गवसेल, कसा सापडेल? ही खरं तर मार्गदर्शनासाठी केलेली एक आर्त हाक आहे.
आणि गंमत म्हणजे हा प्रश्न फक्त त्या तेराव्या शतकातल्या साधकाचा नाहीये, तो आपल्या सगळ्यांचाच आहे, नाही का? जेव्हा सगळं काही अर्थहीन वाटायला लागतं, तेव्हा जगण्याचा हेतू नक्की कुठे शोधायचा? निवृत्तीनाथ आपल्याला याचं उत्तर द्यायला सुरुवात करतात. आणि याचं उत्तर आहे ना, ते एका खूप सुंदर खगोलीय रूपकातून येतं. निवृत्तीनाथ चक्क आकाशाकडे बोट दाखवून आपल्या मनातल्या एका मोठ्या सत्याबद्दल सांगतात. हे रूपक खरं तर या कवितेचा आत्मा आहे. ते म्हणतात, चंद्र सूर्य अवसे एक सूत्र. याचा अर्थ काय? तर अमावस्येच्या दिवशी सूर्य आणि चंद्र एका सरळ रेषेत येतात, जणू काही एकरूपच होतात. खगोलशास्त्राच्या दृष्टीने बोलायचं झालं तर चंद्र दिसत नसला तरी तो सूर्याच्या अगदी जवळ असतो. ही एक नैसर्गिक घटना आहे. तर मग आकाशातल्या या घटनेचा आणि आपल्या मनाचा काय संबंध? तर बघा, जसं आकाशात सूर्य आणि चंद्र एक होतात, तसंच आपल्याला आपल्या वैयक्तिक चेतनेला आणि त्या वैश्विक चेतनेला एकरूप करायचं आहे. जसं अमावस्येला चंद्र दिसत नसला तरी शक्तिशाली असतो, तसंच जेव्हा अहंकार विरघळतो तेव्हा आपली जागरूकता अधिक शक्तिशाली होते. थोडक्यात काय, तर विखुरलेल्या मनाला एका बिंदूवर आणणं, एकाग्र करणं हेच खरं ध्येय आहे. तर या रूपकातून जी अवस्था सांगितली आहे ना, तिला एक खास नाव आहे. आणि हो, तिथे पोचण्याचा एक व्यावहारिक मार्गसुद्धा आहे. आता आपण त्या मार्गाबद्दल बोलूया, ज्याला उन्मनी अवस्था असं म्हणतात. मग ही उन्मनी अवस्था म्हणजे नेमकं काय? तर ही एक अशी स्टेज आहे जिथे आपलं मन विचारांच्या पलीकडे जातं. याला नो माइंड स्टेट किंवा अमन अवस्था म्हणतात. म्हणजे मनात विचारांचा गोंधळ नाही, कल्लोळ नाही, तर पूर्ण शांत, स्थिर पण जागृत असलेलं मन. हेच आहे साधकाचं अंतिम ध्येय. मग या उन्मनी अवस्थेपर्यंत पोचायचं तरी कसं? निवृत्तीनाथांनी त्यासाठी तीन सोप्या पायऱ्या सांगितल्या आहेत. पहिली पायरी, आपलं ध्येय समजून घ्या, मनाला एकरूप करायचं आहे. दुसरी, सराव करा, तोही निरंतर ध्यान, म्हणजे अखंड न थांबता ध्यान. आणि तिसरी पायरी म्हणजे याचा परिणाम, उन्मनी अवस्थेची प्राप्ती. पण थांबा, निरंतर ध्यान हे बोलायला सोपं आहे, करायला नाही. मग यासाठी साधन काय? या इतक्या गहन साधनेची एक अगदी सोपी किल्ली निवृत्तीनाथ कवितेच्या शेवटी आपल्या हातात देतात.
आणि तो सोपा मार्ग आहे हरिनाम हेची वाट. म्हणजे अखंड ध्यान साधण्यासाठी, मनाला एका बिंदूवर आणण्यासाठी हरिनामाचा म्हणजेच ईश्वराच्या नामस्मरणाचा मार्ग त्यांनी सांगितला आहे. बघा, एक अत्यंत अवघड वाटणारी गोष्ट एका किती सोप्या साधनेमुळे शक्य होते.
आणि जेव्हा साधक या मार्गावर चालायला लागतो तेव्हा काय होतं? कविता जिथून सुरू झाली होती तिथेच परत येते. प्रपंच फुकट दिसे आम्हा, पण आता या ओळीचा अर्थ पूर्णपणे बदलला आहे. सुरुवातीला ही एक तक्रार होती, एक निराशा होती, पण आता ही एक जाणीव आहे. खरा मार्ग सापडल्यावर ती सांसारिक गुंतागुंत आपोआपच निरर्थक वाटू लागते.
आणि हाच प्रश्न आज आपल्या सगळ्यांसमोर आहे. आजच्या या जगात जिथे प्रत्येक सेकंदाला आपलं लक्ष विचलित करणाऱ्या हजारो गोष्टी आहेत, मोबाईल आहे, सोशल मीडिया आहे, या गोंधळात खरी एकाग्रता कशी साधायची? संत निवृत्तीनाथांनी तेराव्या शतकात दिलेला हा मार्ग आजही तितकाच उपयोगी ठरू शकतो का? यावर नक्की विचार करायला हवं.